नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो होतो आहे. रायगड जिल्हा परिषद गट क संवर्गातील सरसेवा भरती दोन हजार तेवीस संदर्भातलं जे वेळापत्रक आलेलं आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के जे आहे तर त्याची परीक्षा जी आहे दहा सहा दोन हजार चोवीस प्रथम सत्र वेळ देण्यात आली रिपोर्टिंग टायमिंगची. त्यानंतर अकरा सहा दोन हजार चोवीस आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के, त्यानंतर आहे आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के बारा सहा दोन हजार चोवीसला सत्र देण्यात आले एक्झामचं टायमिंग. तर हे संपूर्ण डिटेल जे आहे तर ते आलेलं आहे. जिल्हा परिषद भरतीद्वारे जी राबवली गेलेली परीक्षा आहे I B P S मार्फत जी ऑनलाईन एक्झाम घेतली जाणार आहे, तर रायगड जिल्ह्याच्या जिल्हा परिषद भरती आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के जे आहे तर त्याच्या संदर्भातले जे वेळापत्रक आहे तर ते प्रसिद्ध झालेलं आहे. तुम्ही तुमचे ॲडमिट कार्ड डाउनलोड करण्यासाठीची वेबसाईटवर जाऊन तुम्ही डाउनलोड करा. ऑफिशियल वेबसाईटची लिंक जी आहे ते मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स तसेच टेलिग्राम चॅनलला उपलब्ध करून दिलेलं आहे, त्याच्यावर जाऊन तुम्ही तुमचे ॲडमिट कार्ड डाउनलोड करा. ॲडमिट कार्ड डाउनलोड करायला काय अडचण आल्यास कमेंटमध्ये नक्की विचारा. रायगड जिल्हा परिषद भरती संदर्भातलं हे आलेलं नवीन अपडेट होतं. तर ज्या विद्यार्थ्यांनी आरोग्य सेवक पुरुष चाळीस टक्के याच्यासाठी अर्ज केलेला आहे त्या सर्वांसाठी आलेलं हे संपूर्ण महत्त्वाचं अपडेट होतं. तुमच्या सर्वांना परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. याच्या व्यतिरिक्त परीक्षेसंदर्भातली कुठली माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. आवडली असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.